छत्रपती संभाजीनगरात सकाळ माध्यम समूहातर्फे एक मिनिट राष्ट्राला समर्पित एकत्रित राष्ट्रगान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं. यावेळी शहरातल्या 22 ठिकाणी एकाच वेळी एकत्र येत अनेक जण या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार झाले. समूह शालेय विद्यार्थी आणि तरुण वर्गाची मोठ्या संख्येनं यावेळी गर्दी दिसली. वेगवेगळ्या प्रकारच्या वेशभूषा करून विद्यार्थी हे सकाळ माध्यम समूहाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
हेल्प रायडर म्हणून गोविंद कुलकर्णी सामाजिक संघटना आहे जी रस्त्यावरील ॲक्सिडेंटसाठी कायम धावून जाते. साधारण 400 लोकांचा हा समूह असून सगळ्यात सामाजिक उपक्रमामध्ये काम करतात. एक मिनिट राष्ट्रासाठी समर्पित करण्यासाठी इथं जमलेलो आहे. मी सकाळ परिवाराला धन्यवाद देतो.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आपण शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये किंवा सरकारी कार्यालयांमध्ये राष्ट्रगीत म्हणत असतो, पण पब्लिक प्लेसवरती हजारो लोकांनी एकत्र येऊन शहरातल्या वेगवेगळ्या 21 ठिकाणी उपक्रम हा सकाळ माध्यम समूहाने राबवलेला आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.